सत्ता आणि शासन असं असावं की काळ संपला तरी जनतेने आठवावं. असंच काहीसं गेल्या काही वर्षात बारामतीत घडून आलंय. पवार कुटुंब आणि बारामतीचा विकास हे समीकरण गेल्या काही वर्षात आपल्याला पाहायला मिळालंय. त्यामुळे पवारांची सत्ता बारामतीत अप्रत्यक्षपणे आहेच. पण आता यावरूनच संघर्ष उभा राहताना दिसतोय का? महाराष्ट्रातल्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोकसभेत सहानुभूतीचं कार्ड बारामतीत वापरलं गेल्याची चर्चा रंगली आहे. आता विधानसभेतही अजित पवार हीच खेळी खेळणार आहेत का? बारामतीबाबत नेमकं काय म्हणालेत अजित पवार, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीबाबत सध्या सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. निवडणुका नेमक्या कधी याबाबत तारीख पे तारीख दिली जाते. पण असं जरी असलं तरी महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षांनी त्यांच्या उमेदवारासाठी, त्यांच्या विजयासाठी कसून तयारी करायला घेतली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटानेही जनसन्मान यात्रा काढून महाराष्ट्रातला दौरा सुरू केलाय. याच दौऱ्यादरम्यान पुण्यात असताना अजित पवारांनी एक वक्तव्य केलं आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. कोणतं होतं ते वक्तव्य, चला पाहूया. तर अजित पवार म्हणाले, 7 ते 8 वेळा बारामतीतून निवडून आलोय, त्यामुळे आता मला रस राहिला नाही. जनतेचा कौल जर जयच्या बाजूने असेल तर तशी चर्चा पार्लमेंटरी बोर्डमध्ये होईल, असं वक्तव्य करून अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या जय पवारांची उमेदवारीची आशा व्यक्त केली. आता त्यांचा हा स्टँड आहे का, तर विरोधकांकडून ही भावनिक खेळी असल्याचं म्हटलं जातंय. ही भावनिक खेळी कशी ते समजून घेऊया. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध उभं केलं होतं आणि त्यात तब्बल 47,000 मतांनी सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीच्या आधी अजित पवारांनी बारामतीकरांना सांगितलं होतं की जर माझ्या पत्नीचा पराभव झाला तर मी कोणाचंही ऐकणार नाही, विधानसभेबाबत वेगळा निर्णय घेईन. सुनेत्रा पवारांचा पराभव झाला त्यामुळे अजित पवारांनी हा निर्णय घेतला नसेल ना, अशी ही चर्चा रंगून आली आहे. आता अजित पवारांचा कार्यकाळ पाहिला तर साधारणतः 1991 पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. 1999च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी चंद्रराव तावरेंचा 50,336 मतांनी पराभव केला होता. 2004 मध्ये अजित पवार पोपटराव तुपेंविरुद्ध 66,157 मतांनी निवडून आले होते. 2009 मध्ये अजित पवार 1,02,797 असे रंजन कुमार तावरे विरुद्ध मताधिक्याने मिळवलं होतं. 2014 मध्ये बाळासाहेब गावंडेंविरुद्ध 89,791 मताधिक्य, तर 2019 मध्ये अजित पवारांनी गोपीचंद पडळकरांविरुद्ध 1,65,265 मते मिळवली. बरं, ही अशीच मिळाली का? तर नाही, त्या बदल्यात अजित पवारांनी बारामतीचा विकासही केला. हीच विकासाची परंपरा सुरू ठेवण्यासाठी बारामतीतील जुन्या जाणत्या लोकांना अजित पवार उमेदवार म्हणून बारामतीत हवेत. अजित पवारांनी असं वक्तव्य केल्यावर त्यांनी बारामतीकरांना भावनिक धक्का दिलाय आणि यामुळेच बारामतीतील जनता अजित पवारांना त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा देतील.
ही अजित पवारांची भावनिक खेळी आहे आणि अशा खेळीचा काही उपयोग होणार नाही असं विरोधक म्हणतायत. ही जनमत तपासण्याची स्ट्रॅटेजी असू शकते असंही अनेकांचं म्हणणं आहे. युवा वर्गाची जय पवारांना मोठी मागणी आहे, त्यामुळे जर जय पवार उभे राहिले तर युवा वर्गाचा त्यांना मोठा पाठिंबा मिळेल. शरद पवारांनीही युगेंद्र पवारांच्या रूपात आणखी 5 उमेदवार जाहीर करून युवा फळीला प्रोत्साहन दिलंय. त्यामुळे काहीही झालं तरी पवार विरुद्ध पवार असा संघर्ष हा होणार असंच चित्र दिसून येतंय. अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंविरुद्ध उभं केल्याची चूक मान्य केली होती. आताही जर घरच घराविरुद्ध उभं राहणार असेल तर निवडणूक लढवून कौटुंबिक पातळीवर संघर्ष करणं योग्य नसल्याचं जाणूनही पवारांनी हा निर्णय घेतलेला असू शकतो. आता जर याबाबत शरद पवारांच्या खेळीवर नजर टाकली तर तुम्हाला हे आठवतच असेल की मध्यंतरी जेव्हा पक्षफुटी झाली नव्हती तेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकंदरीतच राजकारणातून निवृत्ती जाहीर केली होती. पण ही निव्वळ खेळी असल्याचं आपल्याला लगेचच कळून आलं होतं. आता पाहता शरद पवार अगदी जोशाने राजकारणात सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशीच काहीशी खेळी काकांच्या पावलावर पाऊल ठेवून दादाही खेळतायत का अशी शंका अनेकांकडून व्यक्त केली जाते. आता जर संपूर्ण महाराष्ट्राला दादांच्या या निर्णयाबाबत काय प्रश्न पडतायत ते पाहूया. पहिला प्रश्न म्हणजे अजित पवारांना बारामतीत धास्ती वाटते का? दुसरा म्हणजे बारामतीतून माघार ही सहानुभूतीची खेळी असू शकते का? तिसरा म्हणजे बारामतीचा पराभव दादांच्या जिवारी लागलाय का? आणि चौथा म्हणजे अजित पवार दिलेल्या शब्दाला जागतायत का? आता धास्ती वाटायचं कारण जर धरायचंच ठरलं तर इतके वर्ष अजित पवारांनी जी निवडणूक बारामतीतून लढवली ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहून अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा अनेकांना तो धक्का होता. अजित पवारांची सत्ता लालसा होती का असाही प्रश्न पडला. तितक्यातच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि लोकांच्या मनातली खदखद त्यांनी निवडणुकीतून बाहेर काढली. सुप्रिया सुळेंना जिंकवून दिलं. त्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही विकासप्रिय असली तरीही ती फोडाफोडीच्या विरुद्ध आहे हे लोकसभेत आपल्याला पाहायला मिळालं. आता विधानसभेतही असंच होणार का अशी धास्ती अजित पवारांना वाटत असल्यानेच हे वक्तव्य त्यांनी केलंय असं अनेकांचं म्हणणं आहे. आता ही सहानुभूतीची खेळी असल्याचं वाटतंय का तर ती शक्यता काहीशी निरर्थक ठरते, कारण एकंदरीतच राजकारण आणि काही महिन्यातल्या परिस्थिती पाहता सहानुभूती ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायला हवी असं शरद पवार समर्थक मानतायत. त्यामुळे अजित पवारांनी कितीही आटापिटा केला तरी त्यांच्या पक्षाचा उमेदवार बारामतीत निवडून येणार नाही यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक ठाम आहेत. अजित पवारांनी त्यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जर त्यांच्या पक्षाचा विजय झाला नाही तर विधानसभा निवडणुकीबाबत मोठा निर्णय घेईन असं सांगितलंय. या शब्दाला ते जागतायत का? त्यांचा हा पराभव जिवारी लागलाय का? अशा प्रश्नांनी सध्या राजकारण भरलंय. आता जर जय पवार उभे राहिले तर युवा नेतृत्व बारामतीला मिळेल, पण युगेंद्र पवारांसमोर नव्यानेच आलेले जय पवार टिकतील का अशीही शंका व्यक्त केली जाते. आता अजूनही बारामतीत विधानसभेला कोण उभं राहणार त्या उमेदवारांची नावं गुलदस्त्यातच आहेत. पण या विधानसभेतील निवडणूक मात्र अटीतटीची असणार आहे हे मात्र सगळीकडूनच म्हटलं जातंय.
तुर्तास तोपर्यंत उमेदवार ठरत नाहीयेत आणि विधानसभा निवडणुकीच्या तारखा लागत नाहीयेत तोपर्यंत याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनेलला. धन्यवाद.